Hi, welcome back to my video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen स्वागत आहे. तर आपण आज शेवगा बटाटा बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते काय काय लागणार आहे. तर तर सुरुवातीला आपण आता मसाले काय काय लागणार आहेत ते बघू. तर हे बघा, थोडंसं मी खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, दोन कांड्या लसूण आहे, आलं आहे एक इंच आणि ही कोथिंबीर, याच्यामध्ये दोन चम्मच तीळ आणि दोन चम्मच खसखस आहे आणि हे तेजपत्ते दोन तीन आणि अर्धा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आणि इकडे बघा, शेवगा आणि बटाटा मी आता मस्त मिक्स करून असा छान मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला घातलेला आहे. आता आपण जे हे मसाले आहेत हे पूर्ण आपल्याला एकत्र मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला दाखव. तर बघा, हे जे मसाले आहेत अद्रक, लसूण, खोबरं आणि हे तीळ आणि ते आपण आता सगळे मिक्स मिक्सरमधून काढून घेऊ बारीक. तर हे बघा, मिक्सरमधून छान असं बारीक वाटण काढून घेतलेलं आहे मी. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं छान बारीक वाटण काढायचं आहे, कारण आपल्याला एक कच्चं वाटण काढायचं आहे, त्याच्यामुळं पाण्याचा जास्त वापर होतो या वाटणामध्ये. आता आपण हे बघा, कढई गरम करायला ठेवलेली होती मी, दोन तीन पाया तेल टाकून घेतलेलं त्याच्यामध्ये. आता आपण फोडणी देऊ याला. तर हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात तेल घालून आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता घालून घेऊ. दोन ते तीन पान तेजपत्ता आहे. आणि हे जे वाटण काढलं होतं हे वाटण घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर हे बघा, छान असं वाटण घालून घेतलं मी आणि आपल्याला कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे तेल येईपर्यंत या वाटणाला, कारण कच्चं वाटण असल्यामुळं थोडंसं स्लो गॅसवर आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा उग्रवास येत नाही भाजीचा. आणि वाटणातच आपल्याला सुके मसाले लगेच घालून घ्यायचे. तर सुके मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर आहे, थोडंसं धना पावडर आहे दोन चम्मच, एक चम्मच लाल मिरची पावडर, एव एव्हरेस्ट मसाला आणि हळद आहे. तर मी याच्यामध्ये घालून घेते ते, म्हणजे या वाटणासोबतच छान मस्त फ्राय होऊन जाईल ते. तर हे बघा, छान असा मसाला फ्राय होतोय आता. याला आपल्याला तेल येईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि शेवगा बटाट्याची भाजी जी आहे एकदम छान होते, चवीला भन्नाट आहे, मस्त छान लागते खायला. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता तिला, भातासोबत, पोळीसोबत. आणि आता आपण याच्यामध्ये जे अर्धा टोमॅटो कट कट केला होता मी तो घालून घेऊ. तर हे बघा, वाटणाला असं छान तेल सुटले, मस्त फ्राय झाले. आता आपण याच्यामध्ये जे कट केलेला शेवगा बटाटा होता तो घालून घेऊ. हा मी मिठाच्या पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवलेला होता, कारण शेवग्यामध्ये असं छान मीठ उतरलं जातं, त्याच्यामुळे चव छान लागते शेवग्याची. आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे खालीवर आणि ही पाच मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे असंच.
ही भाजी मला भातासोबत खायला खूप आवडते, मस्त लागते भातासोबत खायला. थोडासा चिकट भात असला तर अजून छान लागते बघा खायला. मिक्स करून घेते मी आणि थोडं पाच मिनटं कमी गॅसवर झाकणी ठेवून घेणार आहे. तर हे बघा पाच मिनटं मी छान झाकणी ठेवली होती याच्यावर. पाच मिनटं असं मस्त तो वाफेवर शिजून घेतलं याला. आता आपण याच्यामध्ये मी जे गरम पाणी करण करायला ठेवलं होतं तुम्हाला दाखवलं नव्हतं मी, पण पाणी भाज्यात. तर हे बघा गरम पाणी करायला ठेवलं होतं मी. आता ते गरम पाणी घालून घेऊ. शक्यतो मी भाजीमध्ये गरम पाणीच घालून घेते, म्हणजे भाजी पटकन शिजल्या पण जाते आणि चव जशाला तशीच राहते भाजीची. तर हे बघू शकता याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. आता आता आपल्याला ही छान अशी उकळी येईपर्यंत याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची आणि नंतर कमी गॅसवर मस्त शिजून घ्यायची भाजी. खूप सुंदर लागते शेवगा बटाटा खायला. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, मस्त आहे, चवीला अगदी छान लागते भाजी खायला. आणि मसाल्याची तर झंझटच नाही, कच्चाच मसाला काढायचा, काही भाजायचं नाही, काही नाही, झटपट होणारी रेसिपी आहे मस्त. आता मी झाकण ठेवून घेते त्याच्यावर आणि बघा कलर किती सुंदर आला आहे. तर जेवढा कलर भारी तेवढीच खायला पण छान आहे. आणि इकडे बघा हळद मीठ लावलेली कैरी. जेवणासोबत जर असं काही असेल तर दोन घास माणूस जास्त खाते. आता उन्हाळा म्हटल्याच्या नंतर कैऱ्या यायला सुरुवात झालेली बघा. आता भाजी होईपर्यंत मी कमी गॅस करून ठेवते, एक उकळ आल्यावर दाखवते तुम्हाला. तर हे बघा मस्त अशी उकळ यायला सुरुवात झाली भाजीला आता. आणि तरी बघू शकता तुम्ही तरी जशाला तशीच आहे, कारण याच्यामध्ये गरम पाणी टाकल्यामुळं आपल्याला तरी पाहिजे असेल भाजीला तर तुम्ही गरम पाणी टाका, खूप छान तरी येते भाजीला, अगदी हॉटेलसारखी. हे बघा आता याला उकळ आली, हे बघा उकळ यायला तर चालू झालीच आहे. आणि मग उकळ आल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की भाजी कशी झाली म्हणून. आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. एका मस्त उकळ येते आता. आता आपण याच्यावर कमी गॅस करून झाकणी ठेवून घेऊया आणि अधूनमधून चेक करायची भाजी शिजली की नाही म्हणून. आणि भाजी रेडी झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा छान अशी उकळ आली आणि कमी गॅसवर भाजी ठेवलेली मी. तर बघा भाजी किती सुंदर झाली तर शिजली की तुम्हाला दाखवते मस्त. आणि हे जे वाटण काढलं होतं मी ते कच्चंच वाटण होतं, त्याला भाजून गिजून काही घेतलेलं नाही, असं साधं सिंपलच होतं. पण याची जी भाजी लागते खायला एकदम मस्त लागते भाजी खायला.
आता याला झाकणी ठेवून घेते मी आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, भाजी असं छान आता शिजलेली आहे, तयार आहे रेडी खाण्यासाठी मस्त. आणि हे जे खसखस आणि खोबऱ्याचं वाटण काढलेलं होतं मी, गावाकडं असं म्हणणं आहे की डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बायकाला याच्या वाटणाच्या जर भाज्या दिल्या तर बाळाला दुधाची कमतरता पडत नाही. आणि मी पण दोन्ही डिलिव्हरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अशा भाज्या खाल्लेल्या आहेत. खसखस आणि खोबरं, तीळ शक्यतो तीळ नाही वापरत, पण मग खसखस, खोबरं आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि तिखटाचं प्रमाण कमी, एक ते दोन हिरवी मिरची नाहीतर लाल मिरची. एक माहिती होती म्हणून सांगितली. आता हे बघा, भाजी मस्त रेडी आहे खाण्यासाठी, छान अशी शिजलेले. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.